तुम्ही या उपोषणासाठी पाणी पाणी म्हणजेच काय? पाणी हे रोज दैनंदिन जीवनातलं एक अमूल्य घटक समजलं जातो आणि पुणे, मुंबई आणि नाशिकला गोल्डन ट्रायंगल समजलं जातो. आज आपण पुण्यातल्या वडगाव शेरीतल्या चंदननगर भागात आहोत आणि इथं पाण्याच्या बाबतीत भेडसावणारी समस्या समोर आलेली आहे. या सगळे महिला इथं जमलेल्या आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं आणि त्यांनी एकच प्रश्न उपस्थित केला आहे, आम्हाला पाण्यापासून वंचित का ठेवले जाते? आज आपण बोलणार आहोत नगरसेविका उषाताई कलमकर यांच्यासोबत आणि ह्या काय आहे प्रकार त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार ताई, तुम्ही इथं नगर अधिकारी बघतो, पाणी सोडवलेलं तर आहे, पण आज एवढ्या वर्षानंतर पाण्याची समस्या काय आपल्याला दाखवते?
याचं कारण मला असं वाटलं पाहिजे नाही, महानगरपालिकेचे इलेक्शन झालेलं नाही, त्यामुळे या अधिकाऱ्यांचा मुद्दा कुणाचा राहिलेला नाही असं मला ठामपणे वाटतंय. परंतु या महानगरपालिकेचे इलेक्शन असतं तर या अधिकाऱ्यांना जाब विचारायला आम्ही त्या ठिकाणी समजतो बोलणार असतो. आज इलेक्शन न झाल्यामुळे आज ज्या महिला वाऱ्यावरती बसलेल्या आहेत, वाऱ्यावर झालेल्या आहेत, यांचा विचार कोणी करायला मागत नाही. कारण 4 वर्ष झाले प्रशासन राजा आहे, त्यांना विचारणार कोण आहे? जाब विचारायला कोणीच नाही ना. हे स्वतः राज्य झालेले आहे, त्यांची मनमानी आहे. जेव्हा वाटेल तेव्हा लोक पाणी सोडायचं, तेव्हा नाही वाटेल तेव्हा नाही सोडायचं. हे नागरिकांनी जायचं कुठं? आज आमच्यासारखं माझे नगरसेवक जरी असेल तर त्या ठिकाणी ह्या महिला त्यांची समस्या मांडणार, त्या ठिकाणी त्या बोलतात. परंतु बोलून सुद्धा ते अधिकारी एवढे निर्भीड झालेले आहे की आम्ही बोलल्यानंतर एक टँकर पाठवतात. एक टँकर किती लोकांना पुरणार आहे? आम्हाला टँकरने पाणी नाही पाहिजे, टँकरचा व्यवसाय हा बंद झाला पाहिजे. आणि टँकर हे 3 आणि 4 हजाराला विकल्या जातात. आम्हाला घेणं देणं नाही, तुम्ही 10 हजारात विका, त्याच्याशी आमचा काही वाद नाही. परंतु आमचे नागरिक या आमच्या महिला या आज उभ्या आहेत तिथं माझ्या बरोबर आलेल्या आहेत, तर यांना फक्त पाणी प्रश्न भेडसावत आहे, यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. आज या महिला या इथे आलेल्या आहेत स्वतःहून, यांच्या प्रत्येकाचे प्रश्न असतील, यांचे वयस्कर आजी असेल किंवा सासू सासरे असेल, यांना सगळ्यांना बाजूला ठेवून, मुलांच्या परीक्षा आहेत याही बाजूला ठेवून आज महिला इथं आल्या. का आल्या? एवढ्या महिला आल्या हे फक्त पाणी 4 महिन्यापासून कमी केलेलं आहे. केलंच म्हणणार आहे की आलेलं नाही, केलंय. जे लोक अधिकाऱ्यांना जातात, कंप्लेंट देतात, त्यांना त्या ठिकाणी पाणी मिळालं जातं. ते का मग आम्ही जर तिथं अरेरावी केली तर आम्हाला एक दिवस पाणी मिळतं, रोज नाही पाणी मिळत. टाक्यामध्ये पाणी टँकर भरतात. मग आम्हाला नळाने पाणी का नको, आम्हाला टँकरचे पाणी नाही पाहिजे. आम्हाला नळानेच पाणी, 10 अंडे उद्या, 5 अंडे उद्या, आम्हाला फक्त नळांनीच पाणी पाहिजे. आम्हाला टँकरने पाणी नको आहे. आणि आमच्या महिला टँकरने पाणी घ्यायला सुद्धा राजी नाही.
तरी तुम्हाला असं वाटतं का हे अधिकारी मनमानी करतात?
मनमानीच आहे. मी तर आरोपच करणार आहे. हे नगरसेवक नसल्यामुळे यांना कोणी बोलायलाच राहिलेलं नाही.
उग्रवाद झाले त्यांना लोक मारतात.
झालेलं आहे. प्रश्न त्यांना मी पहिलाच आरोप केलेला आहे की अधिकाऱ्यांना मनमानी झालेली आहे, यांना कोणी बोलणारं राहिलेलं नाही. नगरसेवकांचा त्यांना धाक राहिलेला नाही. ज्यावेळेला नगरसेवक होतो त्यावेळेला आम्ही वेळोवेळी त्या महिला मला म्हणजे ही हा विषय आलाच नव्हता कधी. पण आता जर हा पाणी प्रश्न सुटला नाही तर मी ठामपणे सांगते, मी टाकीवर जाऊन उडी मारणार आहे. मी स्वतः आत्महत्या करणार आहे. मी टाकीवर जाऊन उडी मारणार आहे.
हे जे टँकरचे जे हे आहे टँकर माफिया, त्यांनी पैसे अधिकारी साक्षी त्यांचे कंट्रोल आहे.
असे माहित नाही, मला कुणावर आरोप करायचा नाही, परंतु आम्हाला फक्त आणि फक्त नळाने पाणी पाहिजे. तुम्ही कोणालाही आरोप प्रत्यारोप होत करणार नाही. त्यांचं पाणी मिळत आहे ना, शौचालयाला पाणी मिळत आहे.
काही पण सामान्य महिला आहे ती 3-4-2 हजार कुठून आणतात?
राहिले ना, अन्य माझ्या महिला आहेत म्हणून म्हणते ना, आम्हाला टँकर नको आहे, आम्हाला पाणी टँकर नको नको आहे, आम्हाला नळाने पाणी पाहिजे. या ठिकाणी आता माझे आमदार सुनील टिंगरे सुद्धा आलेले आहे, आमच्या बरोबर तेही सामील आहे. आणि सगळेच कार्यकर्ते आमच्या महिला भगिनी असेल, अनिल असेल, अनिल चौधरी असेल आणि सगळेच या ठिकाणी पराठो असेल, करण आहे, हे सर्वजण आम्हाला पाठिंबा द्यायला, सुरेखा निकम असेल, माझे नगरसेविका, आम्ही सर्वजण या ठिकाणी जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही, एक थेंबही पाणी घेणार नाही. हे ठामपणे घ्यायचं.
पाहिजे तरी तुम्ही सरकारला अजून काय?
मी तर म्हणेन आम्हाला 1,500 लोक आताच आमच्या महिलांनी सांगितलं, तुमच्या अगोदर मीडियाला सांगितलं 1,500 लोक आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला हक्काचं पाणी आम्हाला पाहिजे, आम्हाला 1,500 नको आहे.
हे जे तुमचं बांधकाम आहे सरकारचं उभं नाही झाले तर हे आंदोलन आणि उग्र करून आता चालेल.
हे आंदोलन आता मी तर म्हणेन हे फक्त उपोषण आहे. आता याच्यानंतर 2 दिवसामध्ये 24 तासात जर या ठिकाणी पाण्याची सुधारणा झाली नाही, आम्ही नगर रोड अडवणार.
2 दिवसात आमच्या समस्या मान्य नाही झाल्या तर आम्ही नगर रोड हायवे हे अडवणार आहेत, अशा काही भावना माजी नगरसेविका उषाताई कदमकरनी व्यक्त केलेल्या आहेत. NewsDotz साठी मी शेख सोहेब, पुणे. आणि आज वडगाव शेरी, खराडी, चंदननगर इथल्या बायका आज उपोषणासाठी बसलेले आहेत. पाण्याची समस्या भेडसावणारी आहे. नक्की पाणी मुरतंय कुठं?
खरं तर आज तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, वडगाव शेरी असेल, खराडी असेल, विमाननगर असेल किंवा मतदारसंघामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल की गेले 3-4 महिन्यापासून आमच्या ह्या महिला भगिनी त्या पाण्यासाठी वणवण करावं लागते त्यांना. मला तर हा प्रश्न पडला की वडगाव शेरी मतदारसंघामध्ये पाण्याची समस्या असणे म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये मी कुठे पाहिली नाही आणि भामा आसखेडच्या प्रोजेक्टमधलं आपल्याला जवळपास 200 MLDचं पाणी या ठिकाणी मिळतंय. त्यातही आपल्याकडं टाक्या नसल्या, कमी असल्यामुळे कमी पाणी उचललं जातं. परंतु आज पाण्याचं तसं बघितलं तर आपल्याला कमी नाहीये, परंतु हे पाणी जातं कुठं? खरं तर मला याच्यामध्ये प्रश्न पडलाय की याच्यामध्ये टँकर माफिया आणि अधिकारी यांचं काही संगनमत झालं नाही ना? त्या 3 महिन्यामध्ये असा काय बदल झाला की पाणी अचानक कमी झालं? गेल्या 5 वर्षामध्ये कधी हे मला पाहायला मिळालं. तर याच्यामध्ये सखोल चौकशी करण्याची गरज आहे. जे कोण दोषी आहे त्याच्यावरती आयुक्तांनी कारवाई करायला हवी. टँकरला देण्यासाठी, भरण्यासाठी टाकीवरती पाणी आहे आणि लोकांना नळाचं पाणी देण्यासाठी पाणी नाही. आम्हाला गंभीर प्रश्न वाटतो. जर तेच पाणी नलिकेतनं घरापर्यंत पोहोचलं तर टँकरची गरज लागणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. तरी याच्यामध्ये निरीक्षित टँकर माफिया आणि या ठिकाणचे प्रशासन यांचं संगनमत आहे, याच्या मला पूर्णपणे खात्री आहे.
आणि महिलांचा आरोप आहे की अधिकारी अरेरावीची भाषा करतात जेव्हा पाण्याचा प्रश्न त्यांना यांच्यातर्फे केलं जातं तर.
ते असे जर अधिकारी कोण आले काय असेल तर या ठिकाणी त्यांना धडा शिकवला जाईल. त्यांनी आमच्यापर्यंत किंवा पालकमंत्रीपर्यंत जर हे प्रश्न त्या अधिकाऱ्याचं आम्हाला नाव सांगितलं तर तो याला लगेच बडतर्फ केला जाईल, याची काळजी आम्ही.
आणि तुम्हाला असं वाटतंय की हे अधिकारीच जे टँकर माफिया आहे त्यांना पाठीशी घालतात ते?
आता मी माझ्या पहिल्याच उत्तर दिलं की याच्यामध्ये संगनमताने काम चाललंय.
आणि मागण्या जर काय मागण्या नाही झाल्या तर म्हणतात की नगर रोड अडवणार आहे.
त्यांचा हक्क आहे, त्यांना पाणी मिळालंच पाहिजे. याच्यामध्ये चूक काय आहे? जर पाणी पहिले मिळत होतं, आज असं काय घडलं पाणी कमी झालं? हो, त्याच्यामध्ये त्यांना ज्यावेळेस कळलं त्यावेळेस त्यांनी त्यांची ही भूमिका एकदम रास्त आहे.
ठीक.